आमचा पेपर लवकरच झाला आणि आम्ही लवकरच आलो. मग आलो तर बघा इथं मम्मीचं काय चाललंय या उन्हात तानाचं.
झाली मोटर मोटर चालू केली ती, हे एवढं भिजावलं, कॉक फिरवायचं वर.
माती सुद्धा तापली या.
अरे पडचे, कशाला एवढ्या खाली येते? कॉक फिरवून आली.
कुठनं?
कॉक फिरवते, कॉक फिरवून वर लावायचा. मग इथला चालू राहिला की चालूच राहतो.
इथं तर काहीच नाही, बारीक मग काय का
ती कडवा फुटून आलंय, ती भिजवलं.
म्हणजे न लावताच आला का ह्याच्याच राहिलेलं?
अरे ती कडवा काय होतं, कापलं का नाही ती परत फुटवा फुटतो.
हां, मग ती मोठं वय म्हणून त्याला भिजवायचं आहे का?
भिजावलं आता काय थोडंफार झालं तर झालं, तेवढंच होतं. नसले असले
आणि इकडं राहिलं थोडंसं.
राहिलं आता काय निघलं पाणी, जाऊ दे. ते कॉक फिरवते वर आता.
ही आमच्या घराच्या खाली राहणं आहे.
असू दे, चला जेवायचे अजून लय भूक लागली, उन्हाचा कारणाकाच झालाय.
लय ऊन आहे आज. उपास आहे ना आज?
हो, आज ती यात्रा, आज शिखर शिंगणापूरची यात्रा महादेवाची एकादशी आज. आज कसली यात्रा असते हो. बाबा जायच्यात की
जाय जाऊ का पप्पा बरोबर मी?
तुला जायचं असलं तर जा,
नाही, त्या दिवशी गेलतो की मागच्या वेळेस पण गेलतो.
असू दे. चला जेवण करायचंय, बघू आता वर. मग त्यावेळी तुला जायचं असलं तुझं जायचं तर
नाही, मागच्या वेळेस गेलतो ग असं म्हणतोय मी. पप्पा बरं गेलतो की.
चला काय तर धरतो.
यो कावळ्याला ठेवा निवड.
ठेवलाय की मी नेऊन ठेवलाय.
मग काय खायला ना कुठं ठेवलाय?
खिचडी, ह्यात काय दही,
ठेवली ना नेऊन खाली, मग खाते ती.
कुठं ठेवलं?
काय आहे आजी? दही.
हो का ना
दही साखर दे.
आणि ह्यात काय साय, ह्यात काय आहे?
त्या खुर्चीच्या दगडात ठेवली.
साई साई
आणि दही आणि खिचडी कशी लागते आजी?
लय छान लागते गा.
अगं ठेवली की उठून जाईल ती. राहू दे, चिऊ ऐकत जा तू सांगितलेलं.
अगं मिनिटला.
वरच्या डब्यात साखरेचा उठ. सगळ्यांनी या खिचडी खायला. बरेच जण कुणी धरतं कुणी धरत ना.
मला वाटतं या दही साखर लगेच वर ठेवली.
त्या डब्यात साखर नाही, वरचा डबा घे म्हणलं, त्या साखर नाही.
कोणता वरचा?
अहो तो इकडचा.
ह्यो ह्यो.
हा बघ त्या साखर आहे. या तुम्ही पण सगळेजण खिचडी खायला. कसं झालंय, लय उशीर झालाय आणि आता भूक लागली, त्याच्यामुळं चिवीला बोलव रे इकडं, कुठं गेली ती?
दही खिचडी खा बाई तळून.
दही मस्त पैकी. कुणा कुणाला दही आणि खिचडी खायला आवडती? आता दही ती चिऊ तू इकडे ये, तुला खिचडी दिली ती खा.
ती तिथंच लपून बघत बसली या. तो का तिथं मांडलंय त्याचं झाडामाग बसली. ये पटकन.
थोडं साखर
ठेवली ठेवली खिचडी.
नुसतं खिचडी
काय त्याला ती खातय. चिऊ गेली ना तिथं बघायला, मी कुठं बघायला त्याला दाखवून ठेवले ती.
झाला तुम्ही.
अण्णा तू पण एक खिचडी खायला होती, तुला तुला दिली.
काय म्हणतो अण्णा, काम तर करू लागा नाही राव तुम्ही काय सुद्धा. चिवे चिवीला म्हणती तास झालं लसूण जुळव लसूण जुळव, तर बघ की तिथं बांधीकुटी
चिवी जुळवायला लागली, चिवी लय बाका बाका जुळली.
आणि तिथं बांधीकुटी खेळत बसली आणि तो त्या कांद्यावर पाणी वतली चार वेळा.
पाणी वाटू नको बाळा त्याच्यात.
तिला काही कळला नाही. रोजच काम रोजच काम. काल आणला लसूण काढून बघितलं तुम्ही आज करतोय त्याची निघा. उद्याच्या दिवस वीस दादा आहे आता.
काम नाही कामा नेडा दम नाही नेमाडीला.
आमचं तसं झालंय बघा. तसं आम्हाला उद्याच्या दिवस काय सुसायचं नाही एवढा लसूण बांधत वर, मग नाही काय टेन्शन. आता कसं रानातलं काढून आणलाय म्हणल्यावर आता ही घरी येऊन
नाही गेला उशीर. बारक्याला असणार लय उशीर लागतो. इकडे बारीक टपा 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 उरकतो.
टपा टपा उरकते, पण बांधावं लागतंय ते. कांदा परत काटायचं, ते नीट ठेवायचं. व ढिगुरा घातलाय वाट्यावर तो, तेवढं निघलं कांदा लसणात कांदा तेवढं निघलं आहे का नाही
कुठं तरी उली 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 दिलं फेकून ते आलं
लसणात कांदा.
मुरीत तिकडं तसं वासाना म्हणून.
हो का, एवढी पेंडी बांधा बारक्याची बांधतोय लसूण. आता चला म्हणलं वजी आणून टाकलं, सरपान आणायचं अजून थोडंसं. पण म्हणलं जायचं अण्णाला घेऊन तिथलं आणायचं ठाकूर वाढवून, हाय का नाही अण्णा? परत गुरांचा होत आवरायचं, सारखं काय नाही काय चालूच असतं. अगे चिऊ वय हो का, तिथं तसं असतं, तिथं कसं असतं घरी असलं ना असलं.
काय करते चिवडी?
तिला म्हणलंय तुझं धुणं काढून नी, पण ही इथं बसली जोका खेळत. जा पळ.
चिवड्या पळ.
तेवढीच मम्मी मग आईस्क्रीम आणून गेल्यावर लाकडीला नाही देणार नाही तुला. जा. नाही होय, तुला नाही ना खायची आईस्क्रीम? बर मग नको खाऊ, राह तशीच मग. अण्णा तुला खायची का? होय र.
मी चालणार आहे, मी चालणार, त्याला आणतच नसतो.
हा बर तसंच कर, तिला देऊच नको. कामच करी नाही काय ते आणि ऐका नाही पण. कशी करते. तिला म्हणलं पेपर चालू आहे अभ्यास करते, पण ती माझा नाही पेपर, अण्णाचाच पेपर आहे, त्यालाच सांग अभ्यास करा. <laughs> अण्णाला सांग पेपर आहे तर त्यालाच सांग अभ्यास करायला म्हणते. अण्णा कुठला पेपर आहे उद्या? हा काय करतोय या?
पॅटचा.
आजच होता की.
इंग्रजी, मराठी, गणित पॅटचा असतो. उद्या इंग्रजीचा आहे.
किती मार्काचा आहे?
80.
80-80 मार्काचा आहेत का?
हम्म.
हो कसं व्हायचंय अण्णा तुझं काय
चांगलं होणार आहे आणि त्याचं काय व्हायचं?
काय माहिती बाबा.
चांगलं होणार आहे.
मला आज काही होणार नाही लसूण बांधायचा, उशीर झालाय आता, पार 5 वाजत आल्यात.
काय आपल्याला कोणाची तसती का?
आता उद्या पण हीच काम करायचंय. बापू गेलं कुठं नटून थटून वजा आणून टाकलं बापूंना.
मग उन्हाचं ताणलं की बापून.
बापू काय गावाना तावडी सकाळी नव्हतं घरी ना, आता गेलं कुठं. आता आल्यावर बघू बापूंचा पेशल समाचार घ्यावा लागेल. तसं थोडंफार ही बोलल्यावर बरं वाटतं तुम्हाला पण.
मग काय तर हे काढल्या ते काढल्या घडामोडी.
बापू सांगतात वाय तुम्हाला हितागुदाचं सगळं.
कसं सांगायचं
अण्णाला आता तूच होऊन गेलं होय अण्णा.
काय?
असू द्या चला.
आजीला नेहा चा ऐका की आजी रानात होती, आजी न्यायचं म्हणलं मला 2लाच लावलंय ना, आजी आली पार 2 तास तिथं थांबवलंय मला, 4ला आलोय आजी मी घरी.
मग आता माझं काम झाले बघा, मी काय करू?
हा मग काय तर
आणि 2लाच घरी आल्या तर आणि चल न्या आजी तर शिवाय देत तसं आणि चल न्या 2 वाजताच नेलं.
पण रानात काय सोपं, हेलपाटा घालायचं सोपं आहे का रोज रोज?
होय र.
का काय करायची भाजी?
काय आणलंय त्यात?
पेरू आणल्यात बापूंनी ते आत्ता,
दुसरं काय आहे?
पेरू आणि बोर.
दुसरं काय आणायचं तर? चला आमचं चाललाय स्वयंपाकाची तयारी. आज खिचडी करायची बाई.
खरं मंगळवारचा बाजार असेल आज.
मग काय आहे तर?
त्याला आता जाळच नाही चुलीला असं
जायचं का? जायचं का आजी?
पण त्याला पैसे
असते ना की बापूंकडं.
बरोबर बापूला विचार. आजी म्हणती म्हणा बाजारला जातो आम्ही दोघं. मग बरं
बापूंनी पहिल्यांदा हाक मारले का पेरू आणाय? मला पहिला म्हटलं वडापाव तिथं आणले, बापू म्हणलंच नाही पेरू आणायचं, पेरू आणल्यात म्हणून.
मग तू गेला असता का? होय फ्लावर केलाय मस्त पैकी
कस काय भाजी? एकच नंबर वास सुटलाय का नाही? हळद टाकून, जिरी टाकून, कढीपत्ता टाकून कोबी नुसता मोकळा फडफडीत परतायचा बिगर पाण्याचा.
बिना पाण्याचा.
आता मीठ टाकायचं त्यात आणि शेवट मसाला टाकायचा
तुम्ही ते लाकूड महाग वडावाई मोठं घासताना.
आणि मटकीची डाळ टाकायची. बघा, ज्याला आवडत नाही ना ती सुद्धा कोबी खाऊ शकतो.
आणि कोबू जास्त करून हिरव्या मिरचीचाच करायचा, मस्त लागतो.
हिरव्या मिरची परशी बघ आहे कसं.
पण आमच्यात कसं हिरवी मिरची लय आवडत नाही, आमच्यात लागतं तिखट.
मटकी डाळ टाकायची, मटकीची.
फुलगं भिजाय घातल्यात सकाळ. आता मटकी मस्तपैकी कोंबे आणायला ठेवली. आता सकाळ मस्त मटकीची भाजी करायची.
आणि मटकी ती धुवायची का नाही छान भिजाय घातली ना लय धुवायची निर्मळ पाणी.
आता सकाळ बघा कस काय कोंब येते, दाखवते की तुम्हाला मी.
आणि इतकं कोंब येते तिला, फक्त दोन्यात मटकीचं दोन्यात या धुली का नाही वास येत नाही, कसं कोंब येते फक्त नुसतं येत.
बापूच काय चाललंय होय राणा?
कपडे घालते तो.
होय कपडे तर काय किती वेळा बदलतात, कटाळा येतो का नाही काय माहिती.
काय त्यांना एवढंच काम आहे.
माझे एकच कपडे 5-5 दिवस झाला अंगावर असते तर.
तासालाच तिकडून आलं की चला
बापूंचं कसं असतं, रानात जाताना एक कपडे, रानात आल्यावर घरी एक कपडे, बाहेर जाताना एक कपडे, आणि झोपताना वेगळीच. झोपताना तसली ती त्यांची कुपरी आहे आणि ती ही काय म्हणते त्याला काय माहीत.
काय
चला, अजून धार काढायला जायचंय. फुलं घातल्या भिजायला, नेमकं 2 दिवसात कोंब येते त्याला. उद्या काढायचं आणि परवा दिवशी तवर मटकी. आता नुसतं कडधान्य खायचं, दुसरं काहीच नाही.
कोण लय नाही, कडधान्य बी नसतं बा.
खरं तर हे 2 महिने सगळेजण कडधान्य खाया, डाळी, मटकी, वाटाणा, मूग, हरभरा.
काय नाही, यंदा यंदा गरजच नाही कडधान्य खायची, मांडाळी मंडई असते.
होय ना? नाही पण तुझा नसता त्या सगळं सामान खावं माणसाने. पालेभाज्या, परत न पालकाची भाजी.
हा, आता पालेभाज्याचा विषयच नाही. आता उन्हाळ्याने कोथमीर पालेभाज्या काही नाही.
उन्हाळ्यात पालकाची भाजी असते केव्हा ते आता कोथमीर महाग असते, त्याच्यामुळे पालकाची भाजी असते ती.
पालक कोबी लय शिजवायचा नाही, कच्चाच खाते ती काय काय.
आलंच.
आलंच का?
काय म्हणता, माझी पिशवी हे आलोय मी.
बघा तुम्हाला म्हणलेलं तसंच टूप.
अहो का खातोय होय तुमच्या पिशवीला दमदीर हाय का नाही?
वस्तू जितली तिथं.
मी म्हणलं मंडईत आणली, लाकडीच्या बाजारला कवा जायचं, चला की.
खाली बसा की, खाली बसून, खाली बसून नीट सांगा.
आता तिथं काय तोंडात देते का?
हा तोंडात देऊ चला.
आता मग काही
ही ह्याचं गणित कसं आहे, ही पिरो आणलं, ही रेशमाच्या त्याची पोरगी म्हणजे ही जी कोण मिवणी
कसं कुठनं तिकडे गेलता का?
गेलो म्हणलं
मला म्हणायचं ना चल रेशमा गाठ घेऊन येऊ.
आता तू गेली की पाह्याच्या दिवशी पोरगी म्हणली गाठ पडली. कशा दिवशी? रामनवमीला.
पोरगी नव्हती ती,
आली नव्हती होय पोरगी?
होत्या मावशी होत्या त्या, ती नव्हती आली.
असं आहे, मला वाटलं पोरगी आलती.
काय तिला नाव नव्हतं होय, नाव नाही पुरगी पुरगी लावून.
तिचं नाव मला माहित नाही.
बापूला तिचं नाव तर माहित नाही आणि लग्न तर जमावलं या.
लग्न असू द्या, काय कसं का जमाना पण जमिवलं.
काय काय नाव आहे ग तिचं?
आणि ही आवळ दिली तिनं जाधव पाहुण्यानी.
आम्ही म्हणतो बाय तिला
आवड
आवळ म्हणलं ही न्याजा. मी म्हणलं बर.
त्यांच्यात हायत मी ना
काय त्यांच्यात असेल ती वानावळा दिला त्यांनी.
कांद म्हणलं न्याजा, पण मी म्हणलं आमची दीड गुणी निघली, निघली का नाही?
हा,
निघली की आम्ही कुठं काय म्हणतोय मग.
हा हो, म्हणजे आपलं लबाड नाही बोलत काय नाही बर का कोणाला.
बा फोटो
हा पदशीर ठेवलं
मी म्हणलं तुम्ही लाकडीलाच गेलाय का काय?
नाही. पेरू गुळचाट इथं
बाजाराला अण्णा म्हणला वडापाव नाही गेले मला अजून.
नाही, वडापाव तर बंद केलंय मी, तेलकट आणि खोकलं येते
बापू
काय बोल
200 रुपये द्या आजी, मी चाललोय बाजारला.
नाही, लय दिवसाचं तेल असतं त्याच्यामुळं.
बापू 200 रुपये द्या की बाजारला चाललोय.
नका काय सांगा जा, माणसं म्हणते ना.
तुम्ही खाऊन खाऊन दमला ना, आता सगळं तेलकट आहे.
आता आम्हीच दिलं असतं, पण हे ऑनलाईन आहेत पैसे, तिथं ऑनलाईन चालत नाही.
कुठं?
तुमच्याकडे असं कॅश असतात ना.
अरे परत मी कारखान्याहून आणीन कुठनं तरी सोडल्यावर.
आम्ही कसं जायचो कारखान्यावर?
कसं जाऊ आपण दोघं जाऊ. हा
काय बोलतात बापू?
बरं आता द्या आम्हाला पैसे येतो बाजार.
अरे अहो माझं हे काही असं पेट्रोल वागीव तू एवढं आणलं,
सांगता इकडं कुठं बाप माझी त्याच्या.
बापू
10 रुपयाचं आणलं, इतका महाग झालं मी.
किती जरी लांब गेलं ना, गाडीत पेट्रोल बाटलीत असतो.
त्या इथं चूल आहे चूल.
हो बापू, तिकडं न्या बाया ती करताल काय तरी कुठं
बडकाच होईल,
तोंड नीटच व्हायचं नाही.
कुठं काय
हा
अशी गमत येईल.
गमत एक आम्ही दोघं राहील का?
राजू काकी उड्या मारील.
हो, आणि तुम्ही काय करताय?
इकडं गॅस चालू, इकडं चालू.
बरं असं द्या, आपल्या का प्रेमाने बोललो.
तुमच्या हातात होता तुम्हीच उड्या मारचाल, मी नाही मारायचं.
आता जातो, आता काय नाही कामाचं टेन्शन नाही, तेवढं आपलं भरणं आहे कडवाळा आणि ऊसाचं.
नशीब तेवढं तरी सांगितलं.
हा आणि निवांत राहायचं. मला म्हणतात निवांत राहता पाटील साहेब आपले, ती समधीच म्हणते ती. हा आणि फोन उद्या ज्याला बऱ्याच जणांना लावतो राऊत पाहुणे ही नागपूरला ह्याला.
बर बर.
हा समध्यांना बघते ते आपलं काय नाही समध्यांना समध्यांना.
हा एकदा वर हात करा घ्या.
आणि सुकी ऊन ओलय हो का वार सुद्धा नाही आता.
आणि मला उन्हात नेलं ना, आपण बाबळी खाली बसलो आणि बरं उन्हाचं मला दुपारी नेलं आणि
मला तर 2 वाजताच नेलंय आणि 4ला घरी आलोय मी. का म्हणून नेलं तर माहिती का? आजीला आणाय नेलं तर आजीला आणायचं काम किती 5 मिनिटाचं.
मला तर बर 12ला नेलं व उन्हाचं.
5 मिनिटाच्या कामासाठी मला बापूंनी 2 तास आधी नेलं.
बापू असंच करता बाबा, लय छान.
जरी समजा आपल्याला
नाही, ते बोलाय जमलं पाहिजे हो.
कसं लावून दिलं नाही मला रानात नेलं.
मम्मी आपल्याला कुठं जायचं या 2 तासांनी समजा
आणि पेरू हे मीठ लावून खा.
बरं द्या बाया, तुम्हाला चिरून देते मीठ लावून.
म्हणलं गई आता नको,
ती गोष्ट 2 तासांनी त्या 4 तास आधीच नेणार.
आता निवांत उद्याच्याला रानात गेल्यावर मीठ ही आहे.
बरं द्या की मला एक चिरून द्या, धार काढायला जायचं या मला, अजून खिचडी हिन करायची या.
चिर मपल्याला हे दोन ठेवतो. हा रानात नाही ह्या दोन ठेवलं.
दे. तर असू द्या सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री.
अजून ठेवा तुम्हाला रानात इथं आहे का घरात अजून तुम्हाला?
कालवा गोंधळ कुणाला काय कळलं का नाही माहित नाही.
अगं ही वेगळं येत, ती वेगळं, ही मिळत नाही.